नागपूर छिंदवाडा ब्रॉडगेज मार्गावर सावनेर पोलीस स्टेशन अंतर्गत मानेगाव जवळ रुळावर तरुणाचा क्षतिविक्षित अवस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांना कोणीतरी माहिती दिली की मानेगाव जवळील रेल्वे रुळावर एका तरुणाचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती मिळताच त्यांनी सावनेर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर यांना ही माहिती दिली आणि घटनास्थळी रवाना झाले. सावनेर पोलीस व हितज्योतीच्या सहाय्यकांनी घटनास्थळी पोहोचून घटनास्थळ पंचनामा करून मृतक तरुणाची चौकशी सुरू केली. तपासादरम्यान उमेंद्र मदन सार्वे, वय वर्ष 35, राहणार बनसाळी टाकळी अशी मृत तरुणाची ओळख पटली. मृतक हा मानसिक आजारी असल्याची माहिती असून त्याच्यावर नागपुरातील मनोरुग्णालयात उपचार सुरू असून सकाळी नागपूरहून छिंदवाडा येथे जाणाऱ्या रेल्वेने हा अपघात झाला असावा असा संशय व्यक्त होत आहे. API Shivaji Nagwe, head constable Bandu Kokate, Ranjan Kamble आदींनी अपघातस्थळी पंचनामा करून मृतदेह हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड, तुषार महल्ले, पियुष सूर्यवंशी आदींच्या मदतीने प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर येथे शवविच्छेदनास रवाना केले. पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली API Shivaji Nagwe तपास करीत आहेत. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.